नमस्कार, MEGHA KITCHEN RECIPESमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक मस्त अशी झटपट होणारी रेसिपी चटपटीत अशी बघूया. काय आहे, दिवाळी होऊन गेलेली आहे, फराळ खाऊन खाऊन पोटाला शेळ आली आणि आता भूक लागत नाही, तर अशी चटपट रेसिपी जर तोंडी लावायला असेल तर जेवण जातं, तोंडाची चव वाढते. अशी आपण आजची रेसिपी बघूया. माझे दिवाळीमध्ये व्हिडिओ आले नाहीत कारण मला चकलीची मोठी ऑर्डर मिळाली होती, त्यामुळे त्या गडबडीमध्ये व्हिडिओ करायला वेळ मिळाला नाही. तर आता ह्याच्यापुढे व्हिडिओ येत राहतील. तर रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज मी बनवते झटपट होणारा आपला ठेचा बनवते. त्याच्यासाठी मी इथे बघा कलर पण बघा मिरचीचा, ही आहे आपली तिखट मिरची आणि ही मीडियम मिरची. ह्याचा मी ठेचा का बनवते तर मुलं पण खाऊ शकतात अगदी आवडीने. तर अशा मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला खूपच कमी तिखट वाटत असेल तर अशा एक दोन मिरच्या आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो. तर इथे मी मिरच्या घेतल्या आहेत, मस्त धुवून सुकवून घेतल्या त्या, ओलसरपणा नाही आहे त्याला. का तर ओलसरपणा राहिला तर तुमचा ठेचा 2-3 दिवस टिकत नाही. आणि ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर नाही वापरणार, कोथिंबीर वापरली तर तो एका दिवसात संपवावा लागतो, नाही तर मग कोथिंबीर तेवढी कोरडी करून घ्यावी लागते. तर इथं मिरच्या घेतल्या आहेत कट करून, कट करून घेतल्या म्हणजे अशा जाख्या टाकल्या तव्यावर तर त्या सगळीकडून भाजल्या जात नाही, पण कट करून जर तुम्ही घेतल्या तर त्या व्यवस्थित भाजल्या जातात. त्याला 2 चमचे शेंगदाणे घेतलेत, 15-20 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि थोडं मीठ तेल आपल्याला नंतर लागणार आहे. आणि ह्याच्यामध्ये काही जण जिरं वापरतात, मी जिरं नाही वापरत कारण आम्हाला ती चव नाही आवडत. आम्ही जसा घरात बनवतो तसाच मी बनवते. तर आता हे आपण तव्यावर टाकूया. इथे तवा ठेवला आहे, लोखंडी तवा वापरते मी, त्याच्यावर आपण मिरची टाकूया. आणि थोडेसे ते तेलात चट्टे बसले पाहिजे, तसे थोडेसे सगळीकडून भाजली पाहिजे, तोपर्यंतही आपल्याला भाजून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरच करायचं, मोठ्या गॅसवर नाही करायचं. आणि आता इथं तेल वगैरे काही टाकायचं नाही, फक्त भाजून घ्यायची मिरची. बघा मिरचीला असे चट्टे पडलेत बघा, भाजलेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लसूण. लसूण शेंगदाणे जास्त नाही परतायचे, थोडंसंच परतायचं आहे. शेंगदाणेसुद्धा आपल्याला खरपूस भाजायचे नाही, मग ठेच्याला चव येत नाही. तशी शेंगदाणे अर्धे कच्चेच झाले पाहिजे. आता ह्याच्यात शेंगदाणे टाकूया. शेंगदाणेसुद्धा अर्धे कच्चेच आपल्याला करायचे आहेत, म्हणजे एक साथ तिघही भाजून घ्यायचे.
बघू शकता तुम्ही, मस्त लसूण, शेंगदाणे, मिरची छान भाजलेत. आता थोडंसं मी जाडं मीठ टाकते. जाडं मीठ तुमच्याकडे नसेल तर आपलं रेग्युलर जे घरात वापरतो ते टाकलं तरी चालेल, पण ह्याची चव थोडीशी वेगळी येते. आता मी गॅस बंद केला आहे. आता हे छान थंड झालं पाहिजे पूर्ण. पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला ते पुढची प्रोसेस करायची. आता हे आपण भाजून काढलेलं आहे, तर पूर्ण थंड झालं आहे, कुठेही त्याच्यामध्ये वाफ वगैरे नाही किंवा कोमट नाही, पूर्ण थंड झालं आहे आणि कुठेही त्याला पाण्याचं मॉइश्चर नाही आहे. म्हणजे हा तुमचा 2 दिवस ठेचा राहू शकतो. तर आता हे आपण या मिक्सरच्या भांड्यात जाडं भरडं वाटून घेणार आहे मी. तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचूनही घेऊ शकता, तोही छान लागतो. तर ह्याच्यामध्ये मी आता फिरवून घेते. ह्याला आता आपल्याला जसं शेंगदाण्याचं कूट करतो चालू बंद चालू बंदमध्ये तसं करायचं आहे आणि जाडं भरडं वाटून घ्यायचं. हे आता वाटून झालं आहे. हे बघा, अशा अशा पद्धतीत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता मी ह्या वाटीमध्ये काढून घेते. मी आता वाटीत काढून घेतला आहे. मस्त असा आपला जाडा भरडा ठेचा तयार झाला आहे. तर हा तुम्ही भाकरीबरोबर, भात आमटीबरोबर तोंडी लावू शकता. हे गोडं तेलच आहे, कच्चंच आहे, याच्यामध्ये मी टाकते. तुम्ही पाहिजे तर गरम करून टाकू शकता. थोडंसं तेल टाकायचं आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं. तसं तेलाचीही गरज नाही, पण लहान मुलांना खायला द्यायचं असेल तर थोडंसं तेल टाका, खूप छान लागतो. पाहिजे तर थोडंसं तुम्ही लिंबू रस पण पिळू शकता, अगदी बारीक. असा आपला झटपट होणारा मिरची ठेचा तयार झाला आहे. आवडला तर लाईक शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.